नगर परिषदेची निवडणूक ही लागलेली आहे आणि उमेदवारही जवळपास फिक्स झालेले आहेत आणि येत्या काही दिवसातच अ, निवडणुकीसाठी मतदान देखील होणार आहे. मोहोळ नगर परिषदेसाठी जवळपास दहा प्रभाग आहेत आणि वीस उमेदवार नगरसेवक या प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे नेते देखील तयार लागलेले आहेत, परंतु जनतेचं काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपण प्रभाग क्रमांक दहामध्ये आहोत. या ठिकाणच्या ज्या समस्या आहेत त्या या ठिकाणावरून आपण जाणून घेणार आहोत. अ, मावशी, आपलं नाव काय आणि या प्रभागातल्या काय अडचणी आहेत?
मीना अर्जुन कांबळे. या प्रभागात पाणी नाही, नळाची सोय नाही, लाईटची सोय नाही, गटार नाही, काहीच सोय नाही. पाणी तर किती वर्ष झालं नाही. आता प्रत्येकाच्या घरी बोर आहे सोडा, पण ज्याच्या घरी नाही त्याचं किती, किंवा पाणी गेल्यावर पाऊस कमी असल्यावर लय अडचण होती पाण्याची.
आता पावसाळ्यात क- काय अडचणीला सामोरं जावं?
पावसाळ्यात बघा, ही रस्ते ती गटारी केल्यामुळं के कशी तरी केलेली ती पण उकरून ठेवली, ती कुठलं बुजवलं कुठलं नाही. पा गटारीला वाव नाही जायला, सगळं घाण, मच्छर, सांडपाणी सगळ्याच्या घरोघरी मागं. पा पन्नास पन्नास लाखाचे बंगले बांधायचे आणि सगळ्या घराच्या कडेने घाणच आहे. कसलीच सुविधा नाही, कसली म्हण.
नगर परिषदचं कर भरताय का तुम्ही?
हो, अगदी वेळेवर त्यांचं मार्च महिना यायच्या अगोदर कर असतंय, कुठलीही थकबाकी नाही, तरी तरीसुद्धा सोय नाही, सुविधा नाही, कसलीच नाही.
मग नगर परिषद का सोय सोयी सुविधा देत नाहीत? तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलात का?
आणि कोणी फिरकतही नाही इकडे, नि कोणी नाही, काय नाही, काय कोणी येत नाही.
कर्मचारी वगैरे घंटागाडी काय? मग त्यांना कसे सम- समस्या तुमच्या कळाल्या?
पाण्यासाठी मोर्चाही घेऊन गेलो, बरंच काय काय केलं,
मोर्चा घेऊन गेलो आम्ही,
बर.
तरीसुद्धा काय झालं नाही.
मोर्चा सुद्धा काढलेत, बरंच काय प्रगतीसाठी केलं.
हम्म. हां, केलं पण काय झालं नाही.
मी या प्रभागातली सरिता अनंत माने बोलते. मेन लाईट नाहीत, खांब लाईट नाहीत, अगदी अंधारातच.
हम्म.
आणि हल्ली चोऱ्याचं प्रमाण वाढले. आम्ही बऱ्याच वेळा मोर्चाही काढलेत, पण अजिबात दखल घेतली जात नाही. इकडे कोणी फिरकतच नाही, फक्त मतदानापुरते येतात. मग ह्यावेळेस आम्ही ठरवलंच, जे आमच्या ह्याचा विकास करतील त्याला आमचं पूर्ण पाठिंबा आहे आणि मतदान शंभर टक्के आमचं त्याला होणार. पण अगोदर आमचा विकास करा म्हणतोय आम्ही, बोलतोय.
कसला नगरसेवक पाहिजे तुमच्या वार्डात?
कसा असावा?
आमच्या हे ह्याचा वार्डाचा विकास झाला पाहिजे.
नगराचा विकास करणारा.
नगरसेवक कशासाठी असतो?
हां.
ते बघतच नाहीत परत. एकदा निवडून दिलं ना त्यांनी इकडे फिरकतच नाहीत. हे रस्ते बी बोंबलून बोंबलून आम्ही पहिला केले, एकतर गटारी करायच्या मग रस्ते करायचे. गटारीची इतकी बेकार अवस्था आहे आता, ती कसं तर आम्ही सगळ्यांना मागं लागून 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 फोन करून करून तेव्हा कुठेतरी रस्ते केले. ते परत कशाचं काम म्हणून करले, ते बी किती दिवस पेंडिंग पडले. नंतर ते ते बघितलंच नाही, इकडे आलेच नाहीत, कोणी येतच नाहीत, किती हे केलं तरी. मग आत्ता कुठं तर ते फक्त उघड डागडुगी केलेत नुसतं. चा विकास करणारा आम्हाला नगरसेवक हवा आहे, त्यासाठी आम्ही मतदानाला तयार आहोत. आम्ही एकजुटीनं जे आमच्या वार्डाचा विकास करेल आम्ही शंभर टक्के मतदान भरपूर आमच्याकडून प्रतिसाद मिळेल.
अ, मावशी, नगराध्यक्ष जे होणार आहेत ती महिलाच असणार आहेत, तर त्या महिलेकडून काय अपेक्षे अपेक्षा आहेत आणि तो अ, महिला अ, कसे नगराध्यक्ष पद अस अ, असावे असं असं वाटतं तुम्हाला?
हेच की त्यांनी सगळीकडे लक्ष असावं, सगळ्याच वार्डाकडं. नगराध्यक्ष तर सगळे नगरसेवक त्यांचं काम आहे की करून घेणं हे ते. आता बघूयात कसं करणार आहेत ते. आता महिला तर असावीच, आम्ही त्यांना जाब विचारू शकतो महिलांना, त्या थोडीफार आमची दखल घेतील असं वाटतंय, महिलाच व्हावी. पण बघू आता काय महिला झाल्यानंतर त्या काय करत.
महिलाच असणार आहे, महिलेसाठीच राखीव आहे.
हो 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 तेच म्हणते मी, आता महिला होणार आहे तर तर आता बघू.
राखीव आहे. हम्म.
आता आम्हाला अनुभव पहिला येणार आहे महिला झाल्यानंतर की त्या कसं काम करतात. पुढच्या ह्याला मग आम्ही बघू.
काय विकासच करावा एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय.
विकासच प्रत्येकाला काय हवं आहे की आपल्या वार्डाचा विकास. रस्ते आता तुम्ही बघा, सं रात्रीचं सात पू कुठंच लाईट नाही तिथं, इथून तिथून अंधार आहेत आणि चोऱ्याचं प्रमाण वाढलं आहे.
पूर्ण अंधार आहे, कसलाच खांब नाही. वाढले आता परवा तीन घरफोड्या झाल्या ह्या नगरात.
कसं करायचं आम्ही म्हणजे ह्या वार्डातल्या लोक आज आले का त्यांनी बघतात का नाही? मग आम्ही नाहीतर सरळ एकमताने मतदानच करणार नाही आम्ही कोणाला. आम्हाला जर नगर त्यांनी आश्वासन देऊन जर नाही काम केलं मग आम्ही पुढचं मग पाऊल उचलू काय. आम्ही मोर्चे सुद्धा न्यायला भेलो नाही, पण करतच नाही, ह्याचा राग आहे आम्हाला.
पाण्यासाठी बऱ्याच वेळा मोर्चा नेला पण काही उपयोग झाला नाही.
पाण्यासाठी ह्याच्यासाठी बरंच काय केलं पण तेवढ्यापुरतं आम्हाला हे करतात, येत बी नाहीत परत.
हम्म.
आता नळाचे कनेक्शन आहेत का तुमच्याकडं?
नळाचे कनेक्शन चार वर्ष झालं
आहेत आहेत
हा,
दिलेत पण त्याला पाणीच नाही,
आहेत
पाणी येतोय का त्याला?
कधीच नाही, कधीच नाही, आलंच नाही
अजिबातच नाही.
मग तुम्ही का आता
पाणी.
फक्त
तुम्ही टॅक्स भरताय, तुम्ही त्यांना जाब का विचारत नाहीत नगर परिषद?
विचार मग ते सांगितलं तुम्हाला पाण्यासाठी वगैरे मोर्चे घेऊन जातोय,
बर,
काय आश्वासन देऊन पाठवते ते.
तेवढ्यापुरतं आम्हाला आपलं दिलं जातं आश्वासन देत हे करतात, अजिबात परत लक्ष देत नाही. मग कुठपर्यंत आमच्या मागे कामं असतात, कुठेपर्यंत त्यांच्या मागे लागत.
आता
आणि मेन सगळ्यात गोष्ट आत्ता महत्त्वाचं काय आहे माहिती का, गटार आणि लाईट.
हम्म.
बाकीचं राहू देत पण मला गटार गल्लीत सगळीकडे लाईटी आणि गटार पाहिजे, हे महत्त्वाचं आहे आता.
अहो या कोपऱ्यात जर गेला ना पाच मिनिट उभा राहू वाटत नाही.
मावशी, गटर आता हे ओपन दिसते आणि हे
लय अहो
तेच सांगायला,
स्वच्छ करते ते कधी?
पलीकडे बघा, कु- कधी तर येते तर कधी तर.
स्वच्छ नाहीच, काहीच नाही. आता नशीब एक एवढं जरा केलं तर रस्त्याच्या
हे जेसीबी न काढले परवा आत्ता.
आता चार वर्ष प्रशासक होता,
एक अं, कोणा उभारणार आहे माहित नाही, पण ते आलेलं ते देशमुख त्यांनी स्वच्छ करून दिले हे घरामागचं.
देशमुख देशमुख
इतकं गवत आत भरपूर आहे,
तरीही आता दुर्गंधी दिसते ती.
आहेच हो. ही भाग विकसित वाटतोय का हा वॉर्ड विकसित म्हणजे की हे वाटतंय, हे वाटतंय का आपण?
भरपूर आहे, दुर्गंधी आहे त्या कोपऱ्यात तर ना पलीकडच्या मधी ती जनावर वगैरे मरून पडत होती, सगळी तिथं घाण होत होती.
मला मेन आता पाहिजे की प्रत्येक खांबाला लाईट, मेन लाईट आणि गटारी तर मेन पाहिजे, झालेच पाहिजे.
मग आता गटारी स्वच्छ करायला कर्मचारी कधी येतात का नाही?
अजिबात नाही. बघा आले असतील लई झालं वर्षातनं एकदा ते दोनदा आले असतील, खरं आहे ते सांगते, एकदा ते दोनदा वर्षातनं इथंच नाहीत. मी तुम्हाला एकच सांगितलं, अविकसित वार्ड आहे थोडक्यात.
मग तर हे ह्या वेळेस आता ह्या वेळेस अ, निवडणुकीत तुमचं काय निर्णय असेल?
काय नगर आपल्या वार्डाचा विकास व्हावा, हम्म, दुसरं काय.
निर्णय हेच आहे, त्यासाठी आम्ही एकजुटीनं मतदान ज्या आमच्या वार्डाचा विक विकास करेल त्याच्यासाठीच मतदान, नाहीतर मग मतदान आम्ही सरळ आता मतदानच करायचं नाही असं ठरवणारच आहे. आमचं जर हेच होत नाही तर मतदानाला अर्थच काय आहे, करून तरी कुणाला निवडून देऊन तरी.
आम्हाला कुणाशी ग- कोण आहे कोण नाही याच्याशी मतलबच नाही. कोण उभारले कोण करणार आहे, काहीच मतलब नाही आम्हाला. आमचं काम, आमच्या वार्डाचं काम, आम्हाला विकास हेच महत्त्वाचं आहे.
काय कोणाला तर निवडूनच द्यायचं आहे, फक्त विकास व्हावा एवढीच अपेक्षा आहे, काय नाही.
आम्हाला कुणाच्या, आम्ही कुणाचे विरोधक बी नाही आणि कुणाचं हे प्रचार बी नाही.
एखादं गल्लीत मंदिर म्हणा किंवा सभा मंडप काहीतरी काय कार्यक्रमाला ह्याला काय नाही.
कुणीही असू देत, फक्त विकास त्याला मत.
ओके, थांबा. प्रभाग क्रमांक दहामध्ये जवळपास मोहोळमध्ये ज्या समस्या आहेत त्याच समस्या याही प्रभागामध्ये दिसतात. अ, जसं की पाणी, गटार, रस्ता, आरोग्याच्या सुविधा, या सुविधांचा अभाव देखील आता या ठिकाणी दिसतोय. महिलांनी बोलताना असं सांगितलं की या ठिकाणी नगर परिषदेची पाण्याची पाईपलाईन आलेली आहे, परंतु आम्हाला आजही पाणी मिळताना दिसत नाही. रस्त्यांची अवस्था तशीच आहे. ज्या गटारे आहेत त्याचीच सुद्धा दुरावस्था झालेली आहे. गटारी या तुंबलेल्या असल्यामुळे या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण अ, झालेला आहे. त्यामुळे हे जे नागरिक आहेत, महिला आहेत, त्या आक्रमक झाल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जो आ- नगरसेवक आम्हाला सोयीसुविधा देईल किंवा जो आमच्या समस्या सोडवेल त्याच्या पाठीमागे आम्ही जाऊ आणि त्याला मतदान करू, अशी भूमिका या ठिकाणच्या नागरिकांनी घेतलेली आहे. विशेष न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.